जहां जहां भगवा रंग नजर आए उसे लाल कर दो.
मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाअल्लाह.
त्या औरंग्याला जे जमलं नाही ती ही सेहर शेख करणार म्हणे. हा पुरा मुंब्रा, हे महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हिरवा करणार.
कैसा हराया, कैसा हराया, कैसा हराया. <laughs>
पाहिलं ना, कैसे हराया, कैसे हराया, काय चेहऱ्यावरचे हावभाव. आणि पुढे जाऊन वर्तान अशी की आता अल्हम्दुलिल्लाह पुढच्या 5 वर्षात, आता हा अलहम कोण दुल्लिल्ला कोण आणि कसला जाऊ द्या, तर ते पुढच्या 5 वर्षात काय करू पाहतायत, तर पुरा मुंब्रा हरे रंग में रंग देंगे.
पूरे के पूरे मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है, मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है, मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाअल्लाह.
आता एशियन पेंटचा रंग आणणार की आणखीन काय करणार, याच्यावर बरेच तर्कवितर्क झाले, मग वाद सुरू झाले. आणि जेव्हा भगव्याला राग येतो ना, भगवा चवताळून उठतो, तेव्हा या हिरव्यांना उत्तरं द्यावी लागतात. आता या सेहर शेख नावाच्या ह्या पोरीला जेव्हा उत्तर द्यावं लागतंय आता, तेव्हा ती म्हणते की नाही, आम्ही तर पूर्ण मुंब्रा शहरामध्ये एवढी झाडं लावणार आहोत आणि एवढी झाडं लावल्यानंतर मग सगळं हे शहर आमचं हिरवंगार होणार आहे. त्या अर्थानं मी म्हणाले होते की आता आम्ही पुढच्या 5 वर्षात मुंब्रा पुरा हरा कर देंगे. आता या हिरव्यांच्या मनात नेमकं हरा रंग कुठल्या अर्थाने दडलेला लपलेला असतो ते आता आम्हाला सांगतात हे लोक. मित्रो, ज्या आलमगीरला आलमगीर ज्याला म्हणतो आपण, त्या औरंग्याला हा महाराष्ट्र जो आहे, छत्रपतींचा महाराष्ट्र, तो हिरवा करण्याच्या मनसुब्यानं दिल्ली सोडून इथवर यावं लागलं. आणि तो आला, त्यानं आपल्या आयुष्याची अनेक वर्ष, 1.5-2 दशकं त्याने या महाराष्ट्राच्या मातीत घालवली, पण त्याला काही हा महाराष्ट्र हिरवा करता आला नाही. तो करड्या रंगाचा होत गेला हळूहळू आणि झालं काय, तो याच भगव्या मातीत गाडला गेला. आजही त्याची कबर तिकडे संभाजीनगरमध्ये आहे. काही लोक औरंगाबाद म्हणतात त्याला. त्या औरंग्याला जे जमलं नाही ती ही सेहर शेख करणार म्हणे. हा पुरा मुंब्रा, हे महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हिरवा करणार. अरे तुम्हाला एक नाही यासाठी हजारो जन्म घ्यायला लागतील, पण काही जमणार नाही, लक्षात ठेवा.